आदिवासी कोळी बांधवांच्या अन्नत्याग सत्याग्रहास BS पक्षाचा पाठिंबा. कोळी बांधवांसोबत BS पक्ष. लक्ष्मण पाटील उर्फ लकी अण्णा. जळगाव येथील शिवतीर्थ मैदानाजवळ सुरू असलेल्या आदिवासी कोळी बांधवांच्या न्यायहक्कांच्या मागण्यासाठी अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनास भारत राष्ट्र समिती महाराष्ट्रचे वतीने पाठिंबा देण्यात आलाय. या संदर्भात BS पक्ष म्हणजेच भारत राष्ट्र समिती महाराष्ट्रचे जळगाव जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाराम पाटील उर्फ लकी अण्णा यांनी भेट देत दिला आहे. 2 महिन्यांपूर्वी देखील कोळी बांधवांसाठी आम्ही रस्त्यावर उतरत रास्ता रोको केला होता. कोळी बांधवांच्या समस्या शासन प्रशासनाने तात्काळ सोडविल्या नाही तर राज्यभर BS पक्ष कोळी बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव सोबत असेल, असेही यावेळी त्यांनी सांगितले आहे. आदिवासी कोळी जमातीचे पदाधिकारी पुंडलिक सोनवणे, BS जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाराम पाटील उर्फ लकी अण्णा यांचे भेटी प्रसंगी भाऊसाहेब सोनवणे, दीपक तायडे, प्रल्हाद सोनवणे, नरेंद्र सोनवणे, कलस सोनवणे, भगवान धनगर, नरेंद्र पाटील, युवराज सोनवणे, ज्ञानेश्वर कोळी, जितेंद्र कोळी आणि बांधव उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, जळगाव.
मागील 2 महिन्यापूर्वी आम्ही आमरण अन्नत्याग उपोषण केलं. त्यावेळेस या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही 2 महिन्याचा अल्टिमेट द्या, 2 महिन्यामध्ये आम्ही तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावू. पण या पालकमंत्र्याने फक्त आमच्या समाजाला तोंडावर पाणी पुसण्याचं काम केलं आणि त्यांनी या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांना या ठिकाणी सुद्धा आता यापुढे बसू द्यायचं नाही व आम्हाला अगोदर 29 तारखेला जिल्हाधिकाऱ्यालयासमोरची परवानगी दिली व तिथली परवानगी असल्यावर सुद्धा 4 तारखेला त्यांनी पोलिसांना हाताशी धरून आम्हावर अन्यायकारक तिथून हाकलून दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या ठिकाणी आता तुम्हाला बसू देणार नाही, तुम्ही GS ग्राउंडला जा. आता समाज कुठपर्यंत या शासन आणि प्रशासनाचा अन्याय सहन करेल? आता यापुढे आम्ही कधीही या शासन आणि प्रशासनाचा अन्याय सहन करणार नाही आणि ते आम्ही त्यांना 2024च्या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ.
जय वाल्मिकी, जय जलकारी. मी सांगू इच्छित आहे की आमचे बांधव 2 महिन्यापासून त्यांनी उपोषण स्थगित केलं होतं. त्यांनी आश्वासन पण दिलं होतं की बुवा तुमचा 2 महिन्यामध्ये आम्ही मार्ग लावतो, तुमचा सर्टिफिकेटचा जो विषय असेल तो. तर त्यांनी आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं दिले. तिघं मंत्री आले, तिघं मंत्र्यांनी नुसतं तोंडाला पानं पुसण्याचा आश्वासन दिलं.
तिथे आमचे राजकारणी लोकही आले, समाजाचे मोठे नेते पण आले, त्यांनी अजून सुद्धा आमच्या लोकांकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आणि कलेक्टर ऑफिस समोर परवानगी असल्यावर सुद्धा त्यांनी आम्हाला बसू दिलेलं नाही आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जेस ग्राउंडला जा. तर आमच्या लोकांना हे आधी उपोषण लागलं होतं तिथे, ते सोडण्यासाठी यांनी माग पाडलं आणि सोडल्यानंतर आता बसू देण्यासाठी सगळ्यांनी आडकाठी घातलेली आहे. कलेक्टरपासून तर सगळ्या प्रशासनाने, पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा सांगितलं की बुवा तुम्ही इकडे बसू नका, आम्हाला मिठीत धरण्यासाठी त्यांनी पोलीस गाड्या बोलवल्या होत्या. तरी आम्ही एकच सांगितलं, आमचं उपोषण तुम्ही सोडलेलं होतं, आम्हाला जागा पाहिजे बसण्यासाठी. तर त्यांनी आम्हाला असं एका कान्याकोपऱ्यासारखं फेकून दिलेलं इकडे जेस ग्राउंडला. जेस ग्राउंडला याच्या पुढे कोणाचंच उपोषण लागलेलं नव्हतं आणि त्यांनी पहिलंच कोळी समाजाचं उपोषण आमचं स्थगित केल्यानंतर त्यांनी इथे एक उपोषणला जागा दिली. तर हे कितपत सरकारसाठी योग्य आहे आणि शासनासाठी पण योग्य आहे? यांनी फक्त आमची फसवणूक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांना असं वाटतं की बुवा कोळी समाज एकदम थंड बसलेला आहे. तर पण यांनी आता एक विचार करूनच हे करायचं की निवडणूक पुढे येते, त्यांनी जर आमचा निर्णय लवकरात लवकर जर नाही लावला तर आमच्या महिला बहिणी सुद्धा यांच्या मतदानावर बहिष्कार टाकतील आणि कोणाला सुद्धा.